लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी डी एची वार्षिक सर्वसाधारण सभा काल मोठ्या उत्साहात शिंगडा तलाव येथील संघटनेच्या कार्यालयात पार पडली. यंदा जुन्या कार्यकारिणीची मुदत संपल्यानं ज्येष्ठ मार्गदर्शक रमेश शिरुंजकर आणि शिवाजीराव गांडेकर यांच्या निरीक्षणाखाली नवीन कार्यकारिणीसाठी बैठक घेण्यात आली. चौथ्यांदा संघटनेच्या अध्यक्षपदी जयंत मुळे यांची निवड सर्वानुमते यावेळी करण्यात आलेली आहे.
किराणा ही प्रत्येकाच्या घराची कंपल्सरी नीड आहे आणि या कंपल्सरी नीडमध्ये व्हीमार्ट खूप छान काम करतं. मी निश्चितच सांगेन.
नमस्कार, मोठ्याने नमस्कार.
उर्वरित कार्यकारिणी ही पुढीलप्रमाणे असणार आहे. खजिनदारपदी रवींद्र पाटील, सहखजिनदारपदी किरण सूर्यवंशी, विक्रमराजे गोसावी, सरचिटणीस पवन जोशी, सहसचिव सचिन शिंदे, प्रमोद गुप्ता, सुनील सोळंकी, प्रदीप येवला, विभागीय अध्यक्ष अशोक देशपांडे, उपाध्यक्षपदी अण्णासाहेब नरुटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. तसेच यावेळी प्रसिद्ध उद्योजक निलेश कोठारी यांच्या हस्ते संघटनेला देणगी देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान, गौरव कर्तृत्वाचा सन्मान दातृत्वाचा या कार्यक्रमात करण्यात आलेला आहे. तसेच यावेळी सलग चौथ्यांदा अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवल्या प्रसंगी जयंत मुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना अर्थात P C C D A यांच्यातर्फे आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आमच्या संघटनेला काही शिक्षकांनी, क्लास संचालक शिक्षकांनी आणि व्यक्तींनी संघटनेला देणगी दिली, सहकार्य केलं. याबद्दल या प्रजासत्ताक दिनाचं निमित्त साधून आम्ही त्या सर्वांचा सन्मान या ठिकाणी आज केला. आमच्या संघटनेची वार्षिक सभासद वार्षिक सभा दर सव्वीस जानेवारीला होत असते, ती ह्यावर्षी त्या ठिकाणी झाली.
गेल्या पाच वर्षांपासून संघटनेची जी कार्यकारिणी कार्य काम करत होती, तर त्या कार्यकारिणीची मुदत आज संपल्यामुळे आज संपूर्ण संघटनेच्या कार्यकारिणीची पुनर्रचना करण्यात आली. यामध्ये अनेक त्या ठिकाणी पदं अनेक शिक्षकांना त्या ठिकाणी संघटनेतर्फे सर्वानुमते देण्यात आली, सर्वांना त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली. या या नियुक्तीबद्दल मी आमच्या सर्व संघटनेच्या सभासदांचं, सर्व त्या ठिकाणी नियुक्त नियु नवनियुक्त कार्यकारिणीचं कार्यकारिणीच्या सदस्यांचं अभिनंदन करतो आणि त्या सर्वांना सर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. आज आमच्या कार्यक्रमासाठी आपल्या नाशिकमधील एक प्रमुख उद्योजक आणि व्ही मार्टचे संचालक श्री निलेश कोठारी सर यांनी आमचं आमच्या या संघटनेच्या कार्यक्रमाचं उपाध्यक्षपद त्या ठिकाणी स्वीकारलं, त्या आपलं आजचे प्रमुख पाहुणेपद म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि सर्व देणगीदारांचे आणि सर्व नियु नवनियुक्त त्या ठिकाणी सभासदांचे मी पुनश्च अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी मान्यवर देणगीदारांचा स्मृतिचिन्ह, महावस्त्र प्रदान करून सन्मान करण्यात आला. ध्वजवंदन आणि राष्ट्रगीतानं या सोहळ्याची सांगता झाली. तसेच नवीन कार्यकारिणीचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन आणि सत्कार केले जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.